नमस्कार, आपण पाहत आहात जनहित न्यूज चॅनल. आजच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे, जी थेट भाजपला धक्का देणारी आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजलगाव मतदारसंघातील भाजपला लवकरच एक मोठा राजकीय हादरा बसणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री आणि भाजपच्या महत्त्वाच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे एक ज्येष्ठ नेते लवकरच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. ही केवळ एक साधी बातमी नाही, तर या घटनेचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार या ज्येष्ठ नेत्यासोबत त्यांचे पिता आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वाखालील अनेक समर्थकही अजित पवार गटात सामील होणार आहेत. हा प्रवेश येत्या आठवड्यात मुंबईत एका मोठ्या सोहळ्यात होणार असल्याचे सांगितले जात आहे. विचार करा, पंकजाताईंसारख्या मोठ्या नेत्याच्या गोटातील विश्वासू व्यक्ती जर पक्ष बदलणार असेल, तर त्याचे भाजपच्या स्थानिक संघटनेवर काय परिणाम होतील? या पक्षप्रवेशाचे महत्त्व केवळ एका नेत्याच्या पक्षांतरापुरते मर्यादित नाही. या नेत्यासोबत माजलगाव मतदारसंघातील भाजपचे काही ज्येष्ठ पदाधिकारी आणि महत्त्वाचे कार्यकर्तेही पक्ष सोडणार आहेत. इतकंच नव्हे, तर तब्बल 12 ते 15 गावांचे विद्यमान सरपंचही या मोठ्या नेत्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वसंमतीने पुढील आठवड्यात अजित पवार गटात प्रवेश करतील. त्यामुळे स्थानिक पातळीवर भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते या मोठ्या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला माजलगावमध्ये मोठा फायदा होणार आहे. दुसरीकडे भाजपला मात्र यामुळे मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. माजलगाव मतदारसंघात भाजपला हा एक मोठा फटका ठरणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. या पक्षप्रवेशानंतर माजलगावच्या राजकारणात कोणती नवी समीकरणे उदयास येतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या घटनेवर आमचे प्रतिनिधी लक्ष ठेवून आहेत. या संदर्भातली प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवत राहू. पाहत रहा जनहित न्यूज चॅनल. नमस्कार.